लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी महायुतीतर्फे दिंडोरी मतदारसंघासाठी डॉक्टर भारती पवार आणि नाशिक मतदारसंघासाठी हेमंत गोडसे यांची भव्य फेरीद्वारे शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल करण्यासाठी रॅली निघाली. बीडी भालेकर मैदानापासून दुपारी 1 वाजेच्या सुमारास या रॅलीला प्रारंभ झाला. अर्ज दाखल करण्याची मुदत उद्या संपुष्टात येत आहे. लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. यापूर्वी मंगळवारचा मुहूर्त अनेक उमेदवारांनी साधला. शिवसेना भाजपने नाशिक दिंडोरी मतदारसंघातील उमेदवारांचे अर्ज एकत्रितपणे दाखल करण्याचे ठरवले होते. त्यानुसार बीडी भालेकर मैदानावरती दोन्ही पक्षाचे तसेच मित्रपक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते जमा झाले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व गिरीश महाजन, राष्ट्रवादीचे नेते व राज्याचे अन्न व नागरिक पुरवठा मंत्री छगन भुजबळ, नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे, आमदार राहुल आहेर, सरोज आहिरे, सुहास अण्णा कांदे, दिलीप बनकर, नितीन पवार, माजी मंत्री बबन घोलप, राहुल ढिकले, शिवसेनेचे अजय बोरस्ते आदी नेते व सर्व शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, RPI Athawale गट व कावडे गट, रासप, जय शिव संग्राम, रयत क्रांती सेना, लाहुशी सेना, महायुतीचे सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित होते. नाशिक मतदारसंघातील उमेदवारी शिंदे गटाचे खासदार हेमंत गोडसे यांना जाहीर झाली आहे. त्यामुळे आता या विषयावरील सर्व वादांवरती पडदा पडला आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सहकारी पक्षांसह अन्य इच्छुक उमेदवारही एका दिलाने उमेदवारांच्या प्रचारात काम करतील, सर्व घटक एकत्र आलेले दिसतील असा विश्वास शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला.
काय नाशिकमध्ये एकूणच वातावरण आपल्याला बघायला मिळतं?
अरे, जो अर्ज भरायला प्रचंड अशी मोठी रॅली या ठिकाणी महायुतीची आपण पाहिलेली आहे. खरं म्हणजे महायुतीचे दोन्ही उमेदवार हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार या प्रचंड मताधिक्याने विजयी होतील. नाशिककरांनी हा निर्धार केलेला आहे आणि म्हणून आज आपण पाहिलं की महायुतीचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आज रॅलीमध्ये सहभागी झाले होते, कडक उन्हाळा असताना देखील. आणि यावरून आपण अंदाज लावू शकता की येणाऱ्या या नाशिक आणि दिंडोरीच्या निवडणुकीमध्ये हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे. कारण गेले 10 वर्षामध्ये मोदी साहेबांनी केलेलं काम जे 50-60 वर्ष काँग्रेसला करता आलं नाही ते मोदी साहेबांनी 10 वर्षात केलं.
या देशाला विकासाकडे नेण्याचं काम केलं आणि आपल्या राज्यात देखील महायुतीने 2 वर्षामध्ये केलेलं काम, केलेला विकास, घेतलेले निर्णय, सर्वसामान्यांसाठी सुरू केलेल्या योजना याची पोचपावती या निवडणुकीमध्ये नाशिककर आणि दिंडोरीकर देतील असा विश्वास आहे.
साहेब, उमेदवारी जाहीर करायला जो उशीर झाला होता त्याच्यामुळे कुठेतरी अडचण येईल असं वाटतंय का? काय नेमकं प्लॅनिंग आहे आता पुढच्या दिवसात?
आता हे एवढे लोक कामाला लागलेले आहेत. आमच्याकडे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही महायुती काम करत नाही. निवडणुका आल्या मग तयारी करायचं, आमचं 24 तास काम चालू असतं. आणि म्हणून महायुतीचे सर्व कार्यकर्ते फक्त निवडणुकीपुरतं काम करत नाहीत किंवा घरी बसून काम करत नाहीत, फेसबुक लाईव्ह करत नाहीत. त्यामुळे आमचं काम 24 तास चालू असतं. त्यामुळे आमचे कार्यकर्ते 24 तास काम करणारे, लोकांच्या मदतीला धावून जाणारे, फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम न करणारे, निवडणुका असू द्या नसू द्या सतत काम करणारे आमचे महायुतीचे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे विजय आमचा पक्का आहे आणि आज त्यांनी मोठ्या प्रमाणावर रॅलीमध्ये सहभागी होऊन पाठिंबा दर्शवला.
नाशिक मतदारसंघातील उमेदवार शिवसेना शिंदे गटाचे खासदार हेमंतप्पा गोडसे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताना माध्यमांना आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
ए 2 मिनिटं एवढं झालं का यांच्यावर सगळ्यांवर कॅमेरा फिरव म्हणजे सगळे येतील.
तुम्ही यार धक्के बिक्के देऊ राहिले, खासदार साहेब उभे.
1 मिनिट.
आपण आज देवदर्शन झालेले आहे, त्यानंतर आपण आता उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, काय सांगणार?
मला असं वाटतं का महायुतीच्या सर्वच पक्षाचे नेते म्हणजे शिवसेनेचे मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा, त्यानंतर सर्वच इतर सर्व जे मित्रपक्ष राजसाहेब ठाकरे असतील, त्यानंतर आठवले साहेब असतील व इतर सर्वच मित्रपक्षांचं त्यांनी जी काही जबाबदारी आपल्यावरती या ठिकाणी दिली तर प्रथम तर मी या ठिकाणी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांनी जो विश्वास या ठिकाणी आपल्यावरती दाखवला आहे तर निश्चितपणे आपण तो यशस्वीरित्या पार पाडू असा आपल्याला विश्वास आहे.
काल सर्वांची भेट घेतली, काय नेमके त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे?
असं वाटतं का फडणवीस, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, यांच्यासोबत आपण उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांच्या खऱ्या अर्थानं आशीर्वाद त्या ठिकाणी घेतले, त्यांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी जाणून घेतलं की आपल्याला आता कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा प्रचार प्रसार करता येईल आणि आपण स्वतः जे काम केलं आहे, महाराष्ट्र शासनाने जे काम केलं आहे, त्यानंतर केंद्रात मोदी साहेबांनी जे काम केलं आहे तर ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी तातडीनं कशा पद्धतीने करावं या प्रकारचं नियोजन आणि मार्गदर्शन त्यांच्या माध्यमातून.
हिंदू मत डिवाइड होणार आहे, स्वामी शांतिगिरी महाराजांची काही भेट घेणार आहात का? आपले त्यांचे चांगले जिव्हाळ्याचे संबंध आहे, अनेक वर्षापासून आपण त्या ठिकाणी जात आहात.
मला असं वाटतं का शांतिगिरी महाराजांना आपण देखील खूप सन्मान त्यांचा करतो. निश्चित त्यांना त्यांचं जे काही इच्छा आहे, मला असं वाटतं की आमचे सर्वच नेते मंडळी त्यांच्याकडे जाऊन त्यांची निश्चित त्यांचा विचार करतील, त्यांच्या जे काही म्हणणं असतील निश्चित ऐकून ते माघार कशी घेतील यासाठी प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे.
पक्षाचे झेंडे आणि कमळ व धनुष्य ही निशाणी अनेकांच्या हाती होती. प्रारंभी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला दोन्ही उमेदवारांनी पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर रॅलीला प्रारंभ झाला होता. Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट, नाशिक.